नेरळ–कळंब राज्यमार्गावर आज सकाळच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात वृद्ध दाम्पत्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. विनोद पिल्ले आणि सुषमा विनोद पिल्ले अशी या दाम्पत्याची नावं आहेत. पिल्ले दाम्पत्य स्कूटीवरून नेरळच्या दिशेनं येत होते. दरम्यान नेरळहून कळंबकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या कार चालक संस्कार अंजाने यानं ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या स्कूटीला विरुद्ध दिशेनं येऊन जोरदार धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्यांना नेरळ येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना दुपारी त्यांचा मृत्यू झाला. संस्कार अंजाने हा मूळचा भोपाळ, मध्य प्रदेश येथील असून तो आपल्या मित्राची कार घेऊन चार पर्यटकांना भाड्यानं भीमाशंकर दर्शनासाठी घेऊन आला होता. या कारमध्ये चालकासोबत एक तरुण आणि तीन महिला होत्या. आज सकाळी पर्यटकांना घेऊन नेरळहून कळंबकडे जात असताना वरई गावाजवळ ओव्हरटेक करताना संस्कार अंजाने याच्या कारनं स्कूटीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की विनोद पिल्ले यांच्या पायाला आणि खाजगी भागाला गंभीर इजा झाली. त्यांच्या पत्नीच्या पोटाचा भाग फाटल्यामुळे तीही गंभीर जखमी झाली होती. वृद्ध पती जखमी अवस्थेत पत्नीची विचारपूस करत असल्याचं दृश्य हृदयद्रावक होतं. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली. काही स्थानिकांनी मदतीसाठी वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही थांबले नाही. अखेर एका तरुणानं स्वतःचं वाहन आणून दोघांना नेरळ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस आणि कळंब पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. उपचार सुरू असतानाच दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास या दोघांचाही मृत्यू झाला.